डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे. ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.
40 वर्ष गाजर पाहिलं या मतदारसंघातील लोकांनी, तर मला गरज नाही गाजर दाखवण्याची. लोकांनी गाजर पाहिलं म्हणून तर मला निवडून दिलं ना. त्यामुळं मला वाटत नाही माझ्या कामाची पद्धत थोडी वेगळी आहे आणि ज्या नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आहेत यांची कामाची पद्धत वेगळी आहे. जो एखादा त्यांनी विडा उचलला, एखादं काम करायचं ठरवलं तर ते काम पूर्ण होईपर्यंत विखे पाटील स्वस्त बसता ना त्यांचा कार्यकर्ता म्हणून मी कुठं स्वस्थ राहील. निवडणुका येतील, निवडणुका जातील. 40 वर्षात खूप निवडणुका आल्या, विधानसभेच्या आल्या, लोकसभेच्या आल्या, जिल्हा परिषदेच्या आल्या, पंचायत समितीच्या आल्या, ग्रामपंचायतच्या आल्या, परंतु झालं नाही. आणि हरकत नाही दाखवायला का जे आज तुमच्या भागात येऊन बोलताय का मोरवाडी धरण नवीन जलसंपदा मंत्र्यांनी आमदारांनी केलं पाहिजे, परंतु काही त्याच्यातल्या तुम्ही इतके वर्ष शासनामध्ये होते, मंत्री होता, तुम्ही त्यावेळेस कमी पडले. या जमिनी पुन्हा आपल्याच उपस्थितीत शेतकऱ्यांनी मागणी केली होती. स्वाभाविक आहे, ज्या धरणासाठी घेतल्या गेल्या परंतु ते धरण बनत नसेल तर त्या जमिनी शेतकऱ्यांच्या योग्य नव्हतं, त्यात आपल्याच हस्ते आपण पुन्हा दिल्या आहेत. त्यामुळं त्याच वेळेस जे मार्ग काही आहेत त्या धरणाबाबतचे मला असं वाटतं का यांनीच बंद केलेले आहेत कुठंतरी ते.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.